म्हणून इथं होय, तू गाडी सोडतो काय सांग मला फक्त.
बोलायचं अधिकारी.
अधिकारी गेला उडत. संध्याकाळी काय करतो तो? कंप्लेंट केली चार वेळा झाले माझी कंप्लेंट. माझे नंबर चार वेळा कंप्लेंट तिथं. मला गाडी पाहिजे ती फक्त माझी, मला बाकीचं काय नाही. का नाही भेटणार? काय कारण? संध्याकाळचं का नाही तुम्ही उचलायला? नाही नाही, अहो तिथं जाऊन गोंधळ घालीन मी.
ऑफिसला या, बोला.
हा, महानगरपालिकेचा बोंगळा कारभार आहे ह्यो. आमच्या गाड्या उचलायला काय संबंध? आम्ही काय रोडला आहे का? नाही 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 घेत बाजूला, संबंधच नाही. गाडी सोडायची खाली पहिली, माहित नाही काय. गाडी खाली पाहिजे मला.
इथं नाही भेटणार तुम्हाला.
मला गाडीच पाहिजे, मला गाडीच पाहिजे. हा, राहू दे मग, उद्या ट्रॅफिक जाम. चल, मला गाडी नाही घेत, मला गाडी पाहिजे माझी.
घ्या गाडी.
मला काय संबंध गाडी उचलायचा? पोरं गली रोड नसता करता नसेल पोरग. हा, तुम्ही ट्रॅफिक काढा रोडचं. संध्याकाळी तिथं भाजीवाले बसतात. नाही काढत, नाही काढत, नाही काढत. उद्या गाडी खाली सोडा मग.
त्यांना कारवाई करा, आम्हाला काय अडवत आहे तुम्ही?
नाही नाही, कुठलं पलीकडनं पलीकडनं जावा, पलीकडनं जावा.
त्यांची कारवाई करा की पलीकडनं काय जायचंय? गाडी काढा.
विषय वाढवू नका ना, विषय वाढवू नका.
नाही काढणार. गाडी सोडा फक्त. हात गाडी, हात गाडी सोडा पहिली खाली.
वाढवायचंय का विषय तुम्हाला?
वाढवा ना, आतमध्ये बसून जाऊन मी जेलला. हा, ए, हा तू अंगाला हात लावतोय काय कारण आहे माझ्या? तू अंगाला का हात लावतोय?
साईडला घे पहिला, साईडला घे, साईडला घे.
नाही होणार, नाही होणार, नाही होणार, नाही होणार.
साईडला ये थोडं, ये साईडला.
गाडी सोडा, गाडी.
कारवाई आहे, मोठी कारवाई अजून चाललंय हे आता.
हा, कारवाई आज दिसली का तुम्हाला?
ऐका ना,
रोज संध्याकाळी आम्हाला त्रास होतोय. आमच्या गाड्या ठोकतो तेव्हा नाही कोणी बघायला आम्हाला. हा, तुम्ही आज आलाय का? होय साहेब, रोज संध्याकाळी ज्या वेळेला इथं ट्रॅफिक जाम होतं तेव्हा तुम्ही कुठं असता? नाही नाही, कुठं कारवाई झाली? दहा वेळा मी कंप्लेंट केली, दहा वेळा. माझ्याकडे ऑनलाईन नंबर आहे कारवाईचा.
बरं ऐका,
मला गाडी खाली द्या, मी चाललो, मी काय बोलणार नाही. माझी हातगाडी फक्त द्या. माझी पोरं काय धंदा रोडवर करत नाहीयेत, गल्ल्या गल्ल्यानी फिरतेत.
गाडी गाडी मी देतो, ऑफिसला भेटणार.
हा, ऑफिसला नाही येणार मी, इथंच इथंच इथंच.
गाडी मी देतो म्हणलं, ऐक ना, गाडी मी देतो म्हणलं नाही म्हणलं.
हा, होऊ दे ट्रॅफिक जाम. मला गाडी इथंच पाहिजे. एका जागी धंदा नाही करतो, गल्ल्या गल्ल्यानी फिरतोय तो.
धंदा करतोय.
ए, नाही देत. होऊ दे गोंधळ इथंच. हा, होऊ दे. बोला त्याला, बोला त्याला. अतिक्रमण काय आहे? हा, लोकांच्या टाक्या बी काय तिथं? हा, तुम्ही आम्हाला सांगतो ट्रॅफिक जाम होतोय. रोज संध्याकाळी कुठं झोपलेला असतं का तुम्ही? हा, आता आलाय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आला म्हणून आलाय तुम्ही शायनिंग मारायला. जा, सोडत नाही. गाडी दे माझी मला. शायनिंग मारत्यात रोज संध्याकाळी झोपता का तुम्ही? हा, रोडवर टाके, फुटपाथवरती जाऊन काढ की. लोकांची दुकान आहेत. हे काय? हे काढा की. हे काय? हे अतिक्रमण नाही का तुमचं? हा? हे काय अतिक्रमण? हा, या आम्हाला उचलायला. माझी हातगाडी मला सोडा. माझं पोरगा आतमध्ये घालून धंदा करतो. नाही नाही, मी आहे ना, मी मी आहे ना, मी तिथं जाऊन उपोषण करण समोर कार्यालयासमोर मी जाऊन बसल. सडक बाजूला. माझी मला गाडी पाहिजे. हे धर, हे धर मोबाईल, धर भाऊ. माझी गाडी मला.